नाही तर मला मला हाणून द्या.
हे झाले आमचं, हे झाले पाहुणे, आम्ही झाले साले मेवणे.
मी मलकापूर पाहिलं, लोह्यात पाहिलं, मला भेटलं नाही.
तुम्हाला घ्यायचं गोर.
चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज शनिवारच्या देऊळगाव राजाच्या बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा देऊळगाव राजाचा बाजार बघू शकता कशा प्रकारे भरलेला आहे. आजच्या बाजारामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात असे बैलजोडे उपलब्ध आहे. तर या आजच्या बाजारात तुम्ही बै- अनेक प्रकारचे असे बैलजोड्या बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो लगेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.
घ्यायचं.
हे घरचे लोक ये कुठे आदमी हे हे झाले आमचं, हे झाले पाहुणे, आम्ही झाले साले मेवणे.
मग हे बघा, तुमची किंमत करतो मी या तुमची, नाही तर मला मला हाणून द्या. मी मलकापूर पाहिलं, लोह्यात पाहिलं, मला भेटलं नाही.
तुम्हाला घ्यायचं गोर. ऐकून घ्या, हे घरचे लोक, भानगड ती झाली, पैशाला काही किंमत नसते. ते एखाद्या दुसऱ्या सौद्या मग काढले, एखाद्या दुसऱ्या सौदा एखाद्या दुसऱ्या सौद्यात करता याच पडलेले, एखाद्या दुसऱ्या सौद्या में काढले.
तुला सौदाच नाही, एकच सौदा आणि काय सौदा? अरे क्या कचकच लागा रे बाबा राम पाहिले मी.
अरे एखादा सौदा फक्त दे दे, मैं अभी कोई मा- मालवट मत फक्त ये धला जाने, हम ये भी है, ये भी है, हम भी है. अब अरे वाह, हमारी बहुत ये पंड ये पंढरपुर की यात्रा है, तू
आणि आम्ही गेलो वाऱ्यावर. बस तुम्ही पंढरपूर करा आणि मला काय करा, गोरनाथ करा.
ये बस याच बाळा का देते जान तो कुछ बोलू नको, कुछ नको. घर तू घर का नहीं, तू कभी हाव बोलता हूँ तो मैं वो उनको पूछता काका को, नहीं तो मैं पूछता नहीं भाई. ये मिजवानी में तू अगर हाव बोलता हूँ तो अपन पूछते, और तू नहीं बोलता हूँ तो नहीं पूछते. जुब्बा यार सिखाना यार, तुम्हारे बाजार में आया हो ये.
लक्ष्मण मामा इथं जरा
हाँ दूसरा कोई.
अरे मी ऐकतो रे, तू हातान तो मनसूरला गोरा बेचाईडला दिले ते तांबडं, ते तांबडे दिले ते वादुटी, आणि मग आता हे म्हणते बेचाईडला दे. मग वादुटी चांगली घे, चांगली सांग बाबा.
अरे तू मोठा नको बोलू.
तुमच्या मापानं कोण मोजणार आहे?
अरे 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 कर दिया घान तूने, पूरी घान कर देते हमारी. हम क्या बोल रहे हैं, घान करने का व्यापारी नहीं, कर दिया घान,
तुमच्या मापानं नाही मोजणार ना.
बस जाऊ दे, एक्कावन्न दे बाबा, आठ पाच
ये घान कर दिया. मैं क्या बोल रहा, आज बार मोटी को ले ले, हम हमारा सामान के फेंक फेंक देते, बाद विषय कट होगा. उन्हें हाँ बोले तो दो बातें करते, नहीं तो करते नहीं.
बाकी
नहीं सुनो सर, नहीं तो सुनो, दो दो मिनट भगवान नहीं, ये तू
जा याच
साडेआठ बाग चुक रे
वो बोलता मैं उनको काका इकडे दोन मिनिट.
माझं चुकून बोला कोणी बी, आम्हा कोण बोलूच नका तुम्ही.
जाऊ द्या मामा, लगन तर लागू द्या, मग आपण पाहू.
अरे लगन लागायला भाकरीत नाही ना, पोटात भाकर नाही, लगन लावा.
ते दबू राहिले, भिऊ राहिले.
घरी नुसते तू आहेत का एवढे आणले.
कुणाची जोड आहे भैया?
रुमना रुमना.
रूम ना बिंदात आहे?
बिंदात.
दोन्ही बिंदात आहे.
दोन्ही बी.
रिंगील धरलेले का नाही?
रेंगीला.
रिंगीला चालतील.
शेकडीला. चालते ना. बच्चे बच्चे.
काय किंमत दादा द्यायची?
हा, किंमत काय सत्तर हजार.
काय किंमत आहे? हा काय म्हणले?
सत्तर हजार, सत्तर हजार. किंमत काही जास्ती नाही.
हे खिलार बैल जोड बघू शकतो, वासर बघू शकतो मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे. दादा मोबाईल नंबर सांग ना. मग चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
सत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी. किमतीत कमी जास्त होतील ना त्यांचे?
होईल.
तर मित्रांनो तुम्हाला एक खिल्लार जोड कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो तुम्हाला एक खिल्लार आवडले असेल तर मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. जबरदस्त क्वालिटीचे खिल्लार वासर आहेत मित्रांनो.
काम तरी काय भाऊ, आता वखरण फुल्या काढणं, आता का नांगर आहे का काय आहे?
तर दुसरे काम नाही राहिले काही, जादा काम नाही राहिले आता, सगळे ट्रॅक्टरवरच होते का बाबा काम.
हा, काम कुठे काय? पहिलं नांगाट्या चालत होते दोन दोन महिने वखऱ्याच्या पाळ्या, आता काय फुल्या काढल्या, सरकीत चालली की हा.
दोन्ही सहा सात आठ झालेले समजा. काय किंमत सांगता द्यायची?
हा, एक दहा.
एकदा शेतकऱ्याची ना.
हम्म.
मोबाईल नंबर आहे बाबा तुमच्याकडं?
नाही ना.
तर मित्रांनो तुम्ही बैलजोड बघू शकता, बाबाची बैलजोड एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोड आहे, जबरदस्त क्वालिटीची बैलजोड मित्रांनो सुद्धा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आपण आज रे शनिवारच्या देऊळगाव बाजारमध्ये आलेलो. तुम्ही आजचा देऊळगाव राजाचा बाजार बघू शकता. भरपूर प्रमाणात असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. आजच्या बाजारात भरपूर प्रमाणात असे बैलजोडे उपलब्ध आहेत. ते बैलजोड्या बघू शकता तुम्ही. अनेक आणि वेगळ्या प्रकारच्या बैलजोड्या राहतात. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढीलची बैल जोड आहे पाहुणे, पुढलची जोड हम्म किन किनगाव राजा दाताला कसे
किनगाव राजा, किनगाव राजा. हा सहा आहे, हा नेमका जुळला.
हे नेमके जोडला का? सगळ्या कामाला चालू आहे, पूर्ण कामाला.
ए टू झेड, काहीच विषय नाही लगेच.
काय किंमत सांगता तिची?
एक दहा.
एकदा
हम्म, घेणं देणं तुमच्याकडं.
कमी जास्त होतील ना पण किमतीत? शेतकरी ना तुम्ही?
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बावीस पंधरा एकोणपन्नास एक्क्याण्णव.
नव्याण्णव बावीस पंधरा एकोणपन्नास एक्क्याण्णव. बैलजोड बघू शकता मित्रांनो. बैलजोड छोटी मित्रांनो, पण एक लाख दहा हजार किंमत सांगितलेली आहे. हे अशा प्रकारचे बैलजोड आहे आणि या बैलजोडीचे मालक आहेत. तुम्हाला बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे. आणि मोठ्याल्या मापाचे खिल्लार बैलजोड पाहू शकते.
आता आपल्याला बाजू
कुडालची जोड आहे बाबा?
जोड चांदई.
चांदायची दाताला कशी आहे?
दाताला सहा दात, सहा सहा दात.
दोन्ही सहा सहा दात आहे.
हम्म.
सगळ्या कामाला चालू आहे बाबा, सगळ्या पुऱ्या कामाची गॅरंटी.
हा, सगळ्या कामाला चालू आहे.